सुरगाणा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधपणे गोवंशांना अमानुषपणे वागणूक देणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये 1,12,000 रुपये किमतीची 13 जनावरेही ताब्यात घेण्यात आली. 11 एप्रिल 25 रोजी शिवाजी कारभारी ठोंबरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, तसेच सुधाकर जगन्नाथ बागुल, सचिन साहेबराव देसले, स्थानिक गुन्हे शाखा नाशिक यांना ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांनी फोनद्वारे माहिती दिली. अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या आदेशान्वये सुरगाणा पोलीस ठाणे हद्दीत विवपाडा येथील दिलीप सहारे यांच्या घराच्या पाठीमागील मोकळ्या जागेत विवेक दिलीप सहारे, चिंचपाडा सुरगाणा, तसेच दिलीप अर्जुन सहारे, अबू सरफराज जब्बार शेख सरफराज यांनी गोवंश जातीची 1,12,000 रुपये किमतीची 13 जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने अमानुषपणे बांधून ठेवल्याची माहिती मिळाली. याबाबत सुरगाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे हर्षल भोळे करीत आहेत. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.